नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक
अनंतश्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांचा पादुका दर्शन सोहळा गुरुवार दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता. कार्यक्रम पत्रिका आहे पादुका व गुरुपूजन सोहळा, श्रींच्या पादुकांचे आगमन, सामाजिक उपक्रम, गुरुपूजन, पुष्पवृष्टी, आरती सोहळा, प्रवचन, उपासक दीक्षा आणि त्यानंतर दर्शन. तर या महामंगल समयी आपण सहकुटुंब, सहपरिवार, इष्टमित्र, आप्तेष्टासह कार्यक्रमास उपस्थित राहून पादुकांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा ही आपणास नम्र विनंती. स्थळ आहे शिवलिंगेश्वर मठ संस्थान समोर, तमलूर, तालुका.